नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. हाताने फिरवता येते ती म्हणजे भिंगरी आणि डब्यासाठी अवघ्या दहा मिनिटात बनवता येते ती म्हणजे आपल्या शरीराला सर्व आजारापासून दूर ठेवणारी डिंगरी. आज आपण डब्याचीचौथीरेसिपी पाहणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही डब्याचीचौथीरेसिपी शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच आज डब्याला काय द्यावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and vlogging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, बुधवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामी करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात आज डब्याला स्पेशल काय या चौथ्या भागामधली डब्याचीचौथीरेसिपी. चला रेसिपीला सुरुवात करूयात. डब्याचीचौथीरेसिपी कोणती आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान समजेल.
गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. आता गॅस सुरू करायचा आहे. कढई गरम होऊन द्यायची आहे.
शरीराच्या अनेक आजारांपासून आपल्याला दूर ठेवणारी ही डब्याची आजची आपली चौथी रेसिपी आहे डिंगरीचीभाजी. हिला डिंगरी असं म्हणतात पहा, कवळी असते ही डिंगरी आणि ही डिंगरी मिळते ती फक्त हिवाळ्यातच मिळते, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या दरम्यानच ही डिंगरी आपल्याला मिळत असते.
कढई आपली तापलेली आहे. कढई आपली स्टीलची आहे, त्यामुळे गॅस मी आता मंद केलेला आहे आणि ह्या तापलेल्या कढईमध्ये तेल घालायचं आहे.
डिंगरीला तेल थोडंसं जास्त लागतं.
थोडंसं तेल ह्याला जास्त लागतं ह्या भाजीला. फोडणीला आता आपल्याला इथे मिरी घालायची, तसेच अद्रकची पेस्ट घालायची आहे. दोन मिनटं छान अशी मिरी चांगली तडतडून द्यायची. अद्रकची पेस्ट पण त्यामध्ये चांगली दोन मिनटं परतून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला डिंगरीचीभाजी फोडणीला घालायची आहे. डिंगरीचीभाजी फोडणीला घालून प्रथम दोन मिनटं डिंगरीचीभाजी तेलामध्ये परतून घ्यायची.
हिरवी मिरचीची पेस्ट आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट घातलेली आहे.
हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट ही घातल्याच्या नंतर पुन्हा ही भाजी तेलामध्ये दोन मिनटं परतून घ्यायची.
रॉयल किचन किंग मसाला आहे,
तृप्तीज किचनचा रॉयल किचन किंग मसाला आहे हा. हा रॉयल किचन किंग मसाला ह्या क-, डिंगरीमध्ये घालायचा आहे एक अर्धा टेबल स्पून आणि पुन्हा ही भाजी एक मिनटं तेलामध्ये परतून घ्यायची. एक मिनटानंतर याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून हळद घालायची आणि पुन्हा ही भाजी परतून घ्यायची.
हळद घालायची,
हळद घातल्यानंतर ही भाजी एक अर्धा मिनटं परतून घ्यायची आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला आता चवीसाठी मीठ घालायचं आहे.
मीठ घालायचं.
मीठ घातल्यानंतर पुन्हा ही भाजी एक अर्धा एक मिनटं अशी परतून घ्यायची आणि अर्धा एक मिनिटानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक असं सिक्रेटली मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. हा सिक्रेटली मसाला उंधियो बनवताना मी हा सिक्रेटली मसाला बनवलेला होता.
हा एक सिक्रेटली मसाला आहे, उंधियोसाठी खास हा मसाला बनवलेला होता. हा मसाला आपण ह्या डिंगरीच्या भाजीला घालायचा. आता हा मसाला कसा बनवला ह्याची रेसिपी मी परवा पोस्ट केलेली आहे. पहा, उंधियो ची रेसिपी जेव्हा मी पोस्ट केली त्याच्यात मी हा मसाला दाखवलेला आहे कशा पद्धतीने बनवायचा ते. हा मसाला आपल्याला अनेक भाज्यांमध्ये घालता येतो.
हा एक अशा पद्धतीचा सिक्रेटली मसाला आहे ना, हा मसाला जर तुम्ही बनवून ठेवला तर प्रत्येक भाज्यांसाठी हा उपयोगी पडतो पहा आणि तसेच भाज्यासुद्धा झटपट होतात. आता हा जो मसाला आहे सिक्रेटली हा कशा पद्धतीने मी बनवलेला आहे ती रविवारच्या दिवशी म्हणजे भोगीच्या आदल्या दिवशी मी उंधियोची रेसिपी पोस्ट केलेली आहे. त्या उंधियोच्या रेसिपीमध्ये हा सिक्रेटली मसाला कशा पद्धतीने बनवतात तो सांगितलेला आहे. सिक्रेटली मसाल्यामध्ये ना खोबरं, खसखस, तीळ तसेच शेंगदाणे असे अनेक प्रकारचे काही इंग्रेडियंट्स आपण घालून हा सिक्रेटली मसाला तयार केलेला आहे.
झाकण ठेवायचं,
उंधियोची लिंक आहे रेसिपीची, ती मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही त्या रेसिपी लिंकवरती क्लिक करून ती पाककृती तुम्ही पाहू शकता.
वरती पाणी घालायचं.
तर पहा, हा आपण सिक्रेटली मसाला तीन टेबलस्पून या भाजीमध्ये घातला, डिंगरीमध्ये परतून घेतली ही भाजी आणि त्यावरती झाकण ठेवलं आणि ह्या झाकणावरती छान असं या ताटलीवरती पाणी ठेवलेलं आहे आणि फक्त पाच मिनटं ही भाजी आपल्याला वाफेवरती होऊन द्यायची आहे, शिजून द्यायची आहे. अवघ्या पाच मिनिटात आता ही भाजी होऊन जाईल आपली, म्हणजे टोटल आपली ही भाजी दहा मिनिटात तयार होते. पहा, पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्या भाजीवरची झाकण काढूयात. पाच मिनिटानंतर ही भाजी होतेच होते. पहा, ह्या भाजीवरचं झाकण काढल्याच्या नंतर ही भाजी परतायची आहे एक दोन ते तीन मिनटं आणि नंतर ह्याच्यामध्ये एक कूट घालायचा आहे. तो कूट असा घालायचा आहे की त्यामध्ये पहा शेंगदाणे, खसखस, पांढरे तीळ, वॉटरमेलन सीड्स, तसेच आपली जी फुटाण्याची डाळ असते ना ती फुटाण्याची डाळ आणि धने हे सर्व मिळून हा कूट तयार केलेला आहे. हा कूट जर आपल्या घरामध्ये तयार असेल ना तर हा कूट प्रत्येक भाजीमध्ये घालून आपण प्रत्येक भाजीची चव ही द्विगुणित करू शकतो पहा. आणि जे कोणी भाजी खाणारे नसतील, म्हणजे नावडीची जरी आपण भाजी केली तरीसुद्धा ती अगदी आवडीने ती भाजी खाल्ली जाईल पहा. इतका उत्कृष्टरित्या चविष्ट असा हा कूट तयार होतो. तर पहा, तर पहा, हा आपण आता कूट घातलेला आहे दोन टेबलस्पून. हा कूट घातल्याच्या नंतर पुन्हा ही भाजी एक मिनटं परतून घ्यायची आणि इथे गॅस बंद करायचा आणि बंद गॅसवरती पाच मिनटं ह्या भाजीला वाफ येऊन द्यायची आणि हवं तेव्हा आपल्याला जेव्हा ही डब्यामध्ये भरायची आहे तेव्हा आपण ही भाजी डब्याला भरून देऊ शकतो. तर पहा वायटी फॅमिली, इथे आपण आता गॅस बंद केलेला आहे आणि बंद गॅसवरती पाच मिनटं ह्या भाजीला वाफ येऊन दिली आणि पाच मिनिटानंतर आता डब्या भरायच्या टायमाला ह्या भाजीवरचं झाकण काढायचं आणि ही भाजी डब्याला भरून द्यायची आहे. तर पहा वायटी फॅमिली, अशा पद्धतीने आजची आपली ही हाताने फिरवता येते ती म्हणजे भिंगरी डब्यासाठी अवघ्या दहा मिनिटात बनवता येते ती म्हणजे आपल्या शरीराला सर्व आजारापासून दूर ठेवणारी डिंगरी. तर वायटी फॅमिली, अशा पद्धतीने आपली ही आज डब्याला स्पेशल काय या चौथ्या भागामधली डब्याची आपली ही चौथी रेसिपी तयार झालेली आहे, ती म्हणजे डिंगरीची सुकी भाजी. तर वायटी फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली डब्याची चौथी रेसिपी डिंगरीची सुकी भाजी? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने
हाताने फिरवता येते भिंगरी डब्यासाठी अवघ्या दहा मिनिटात बनवता येते ती म्हणजे आपल्या शरीराला सर्व आजारापासून दूर ठेवणारी डिंगरी. ही डिंगरीची रेसिपी डब्याची तुम्हाला चौथी आवडली असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन डब्याच्या रेसिपीज तुम्हाला शिकता येतील. तसेच रोज डब्याला काय द्यावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन डब्याच्या पाचव्या भागामध्ये डब्याच्या पाचव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day.